नमस्कार मित्रांनो, आपल्याला आज कारवाडी केंद्रामध्ये दर्शनासाठी जायचं होतं. आपल्यासोबत सौरभ आला होता. सौरभ म्हणे आपण आज केंद्रामध्ये भाऊंकडे जाऊ म्हणे. त्यानंतर आम्ही तिथं गेल्यानंतर बघितलं की शेती एवढी हिरवीगार दिसत होती चौबाजूनी आणि त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ केंद्राचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता, असं भव्य दिव्य असं काम चालू आहे. रविवारी त्या ठिकाणी खूप जास्त गर्दी असते. संपूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी लोक दर्शनासाठी आणि आपले अ, प्रश्नासाठी येत प्रश्न घेऊन येत राहतात. तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी आहे. सौरभ आता माझ्यासोबत नाशिकवरून आला होता. तो म्हणे चला आपण आज दर्शनाला जाऊ. म्हणलं चला. सौरभ आज मस्त खुश होता, कारण की तो म्हणे जॉब पण लागला, आता महाराजांचं दर्शन घेऊन येऊ. म्हणलं चला आता आपण निघू म्हणलं. नंतर आम्ही दर्शन केलं आणि बाहेर येऊन बघतो तर काय एवढे ब- गाड्यांची गर्दी होती ना त्या ठिकाणी. सौरभला सौरभ म्हणे केंद्राचं काम एक नंबर चालू आहे राव, जबरदस्त काम चालू आहे. म्हणलं अरे भाऊ, केंद्र म्हणजे डायरेक्ट विषय नाही केंद्राचा, कारण की सगळ्यांच्या मदतीतून हे केंद्र उभारलं जात आहे आणि सर्वांचा हातभार त्या ठिकाणी लागतो आहे, त्यामुळेच हे केंद्र उभं राहत आहे. तर अ, आज रविवार होता. सौरभ म्हणलं चला मग आपण निघूया. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला घरी येताना ना आम्हाला एक बाग दिसला. म्हणलं आपल्याला इथून डाळिंब घ्यायची. ते शेतकऱ्या दादांना भेटलो आपण. म्हणलं आम्हाला ना डाळिंब पाहिजे. ते म्हणे बरं ठीक आहे, किती? म्हणलं द्या दोन तीन किलो. मग आम्ही दोन किलो त्या त्यांच्याकडून डाळिंब घेतली. डाळिंब पण एवढे भारी आहे ना तुम्ही दादांना विचारलं, म्हणलं काय भाव आहे? म्हणे मार्केटला चालू आहे म्हणे ऐंशी नव्वद रुपये. मग त्यांना म्हणलं तुम्हाला किती देऊ? म्हणे द्या म्हणे काय द्यायचे. मग आप त्यांनी आपल्याकडून दीडशे रुपये घेतले. म्हणलं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आपण त्यांना दोन किलोचे दीडशे रुपये दिले आणि दादांनी एक्स्ट्रा डाळिंब टाकून दिले. म्हणे घेऊन जा म्हणे, काय विषय नाही म्हणे. डाळिंब एकदम फ्रेश डाळिंब बरं का. ते म्हणे काय याच्यावर औषध वगैरे नाही केलेले म्हणे, आपण फवारणी वगैरे केलेली. म्हणलं ठीक आहे, आपल्याला द्या म्हणलं. त्यांनी एवढे भारी भारी डाळिंब आपल्याला दिले ना एवढे. शेतकऱ्यांचं माप कसं असतं, त्यांनी दोन चार डाळिंबवर मला एक्स्ट्रा टाकून दिले म्हणे हे घेऊन जा म्हणे. आणि मला एवढं भारी वाटलं ना त्यांच्या संग बोलून, कारण की एकदम मनमिळाऊ स्वभावाचे होते. चला म्हणलं काका येतो आम्ही आता. सौरभची मागं गणगण चालू होती, त्याला मित्रांचे फोन येत होते. म्हणलं चला आता निघतो आम्ही. रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आम्ही असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. रामकृष्ण हरी.